नमस्कार मित्रांनो, मी abhi bhosale तुमचं पहिल्या व्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण आलेलो आहे आपल्या शेतामध्ये आपली भात शेती बघायला. भाताची लावणी तर झालेली आहे. हे बघा, आपली भात शेती ही किती मस्त झालेली आहे. ढवळ्या नंदीची नंदीची पाभर शेती, राम सीता हो सीता हो पेरीत होती, मोती पवळ्यान पवळ्यान भरली ओटी, राम भल्लरी भल्लरी गाऊ किती, राम भल्लरी भल्लरी गाऊ किती. शेती बघून झालेली आहे आपली मित्रांनो. आता आपण घराकडे जाऊया. आज छोटासा व्लॉग, याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. छान अशा कमेंट करा. बाय, पुन्हा भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.